नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जी प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत ही प्रॉपर्टी रिंग रोडपासून अगदी जवळ आहे आणि डी मार्ट, सिद्धेश्वर चौक, रिंग रोड आणि चांगल्या सोसायटीमध्ये ही पार प्रॉपर्टी आहे. वन गेट कॉलनी आहे आणि न्यू बंगला आहे, फाय बी एच के बंगला आहे. दोन हजार अठ्ठ्याऐंशी स्क्वेअर फूट, सात पाणी आणि layout sanction, one gate colony अशा पद्धतीचा बंगला आहे आणि रोडपासून अगदी जवळ आहे. आपण जरी मार्केटमध्ये सध्याचे भाव पाहिले प्लॉटचे व रोहाऊसचे आणि फ्लॅटचे, त्या पद्धतीचे भावानुसार हा जो बंगला आहे खूप कमी किमतीमध्ये ओनरने आपल्याला सेल आउट करण्यासाठी दिलेला आहे. लोकेशन चांगले आहे. तुम्ही इमेजेसमध्ये पाहू शकता. किड्स रूम आहे, चार बेडरूम आहेत, टोटल पाच बेडरूम, एक किचन, एक हॉल. आणि बेडरूम जे आहेत ते खूप मोठ्या साईजचे आहेत. किचन पण खूप मोठ्या साईजचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि सोलार पण आहे. रोडपासून अगदी जवळ प्रॉपर्टी आहे. ज्यांना कोणाला दोन ते तीन फॅमिली आहेत, दोन ते तीन फॅमिली एका घरामध्ये राहू शकतात अशा पद्धतीचा बंगला आहे. आता आपण रोडचा व्ह्यू पाहून घेऊ. रोडपासून अगदी जवळ आहे. आता आपण आपल्या बंगल्यासमोर आलो आहोत. समोरचं जे काळं गेट आहे ते आपल्या बंगल्याचं गेट आहे. समोरचा जो स्पेस आहे तो पार्किंग स्पेस आहे. समोरचा बंगल्याचा व्ह्यू सर्वांनी पाहून घ्या. समोर गार्डन आहे, आपल्या बंगल्यासमोर गार्डन आहे आणि दोन ते तीन फोर व्हीलर पार्किंग बसतील अशी पार्किंग आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बंगल्याच्या दक्षिण दिशेला एक पंधरा फुटाचा रोड आहे आणि त्याच्या पलीकडे ग्रीन बेल्ट आहे, त्याच्या पलीकडे कंपाऊंड वॉल केलेला आहे. तुम्ही पार्किंगची व्यवस्था पाहू शकता. ओनरने पत्र्याचं शेड मारलेलं आहे पार्किंगसाठी. ही पार्किंगची व्यवस्था. समोर गार्डन केलेलं आहे. बंगल्याची जी दिशा आहे ते पूर्व येते आणि टोटल जे समोरचे जे पार्किंगचा स्पेस आहे टोटल त्याने नवीन फरशी बसवलेली आहे, स्टायलिश फरशी बसवलेली आहे. रफ नाही फरशी, चांगल्या क्वालिटीची फरशी बसवलेली आहे. हा पाठीमागला व्ह्यू आहे बंगल्याचा आणि साईडला पण स्पेस सोडलेला आहे, चारही बाजूनं स्पेस सोडलेला आहे. व्हेंटिलेशनची काही अडचण नाही. हा पंधरा फुटाचा रोड आहे. हा जो रोड आहे पंधरा फुटाचा आणि रोडच्या पलीकडे चिटकूनच हा ग्रीन बेल्ट आहे. इथे मंदिराचं वगैरे काम चालू होणार आहे. हा पूर्ण ग्रीन बेल्ट आहे. साधारणतः एक एक पाच ते पाच ते सहा हजार स्क्वेअर फूटचं ग्रीन बेल्ट आहे. दोन्ही साईडनं गेट बसवलेले आहे ओनरने. आता हा बाजूचा स्पेस तुम्ही पाहून घ्या आणि स्लोप पण केलेला आहे, कंपाऊंड केलेला आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये जरी पाणी आले तरी हा किचनचा डोर आहे. पाठीमागून तुम्हाला किचनला डोर दिलेला आहे. आपण नंतर मधून पाहून घेऊ. आता आपण पाठीमागल्या बाजून आलो आहोत, तिथे जाळी पण लावलेली आहे, स्लोप दिलेला आहे. हा जाळी पाहू शकता तुम्ही पाणी जाण्यासाठी. हा पाठीमागला भाग आहे. वन गेट कॉलनी आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला वन गेट कॉलनीमध्ये चांगल्या क्वालिटीचं बांधकाम करून घर पाहिजे असेल त्यांनी हा नक्की हा बंगल्याचा विचार करावा. दोन हजार अठ्ठ्याऐंशी स्क्वेअर फूटमध्ये बिग साईज बंगलो आहे. वास्तूमध्ये बांधलेला आहे, नवीन बंगलो आहे.
समोरचा स्पेस आहे. ही कार पार्किंग, एक दोन फोर व्हीलर, दोन चार टू व्हीलर पार्किंग होतील असा स्पेस आहे. सेफ्टी डोअर बसवलेला आहे. दर्जाची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. सुंदर असा हॉल आहे. हॉलला पूर्ण हॉलला पी ओ पी केलेली आहे. हे पी ओ पी तुम्ही पाहू शकता. खूप मोठा असा हॉल आहे. एक वीस ते बावीस लोक आरामशीर ह्या हॉलमध्ये बसू शकतात अशा पद्धतीचा हॉल आहे. आणि हॉलला लागूनच टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूमच्या समोर पण त्यांनी पी ओ पी केलेली आहे. पी ओ पी तुम्ही पाहू शकता. एक कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. आता किचन आणि एक हॉल आणि बेडरूम खालच्या मजल्यावरती. हा पहिला बेडरूमचा तुम्ही व्ह्यू पाहू शकता. बेडरूमला पूर्ण पी ओ पी केलेली आहे. कलर एकदम सुंदर दिलेला आहे. दक्षिण दिशेला खिडकी सोडलेली आहे आणि उत्तर दिशेला डोअर आहे, म्हणजे वास्तूमध्ये बेडरूम आहे. खूप मोठी अशी खिडकी पण सोडलेली आहे. खालच्या साईडचे तुम्ही फरशी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीची फरशी बसवलेली आहे त्याने. आता आपण किचनमध्ये आलो आहोत. स्टायलिश असं किचन आहे आणि विथ देवघर आहे. चिमणी पण बसवलेली आहे किचनला. खूप मोठं असं किचन आहे. देवघर तुम्ही पाहू शकता. पूर्व दिशेला आहे आणि खिडकी सोडलेली आहे. पार स्लॅब असताना स्टायलिश फरशी बसवलेली आहे आणि किचनला सहित त्यांनी पी ओ पी केलेली आहे. या अलमारी तुम्ही पाहू शकता. आणि दोन जे दरवाजे आहेत मेन ते सागवानी आहेत. सागवानी दर्जाचा रेट तुम्हाला माहिती असेल. आणि सेफ्टी डोअर दोन्ही दरवाजाला बसलेला आहे. हे मेन हे समोरचा दरवाजा आणि ते किचनचा दरवाजा, आता दोन्ही दरवाजे सागवानी आहेत. आणि हा सेफ्टी डोअर किचनला पण सेफ्टी डोअर आहे आणि मेन डोअरला पण सेफ्टी डोअर आहे. किचनचा व्ह्यू तुम्ही सर्वांनी पाहून घेतला. आता आपण वरच्या मजल्यावरती जाऊ. वरच्या मजल्यावरती जाण्याच्या आधी पायऱ्याच्या खाली स्टोरेज रूम केलेली आहे त्यांनी. शूज किंवा तुम्ही इतर काही साहित्य ठेवायचे असेल तर हे स्टोरेज एरिया आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुटसुटीत असं काम केलेलं आहे बंगल्याचं. आणि ओनर अशी किंमत ही कमी सांगत आहेत. वरच्या मजल्यावरती तुम्ही मधला जो स्पेस आहे त्याला पण पी ओ पी केलेली आहे. आता आपण दुसऱ्या बेडरूममध्ये आलो आहोत. खाली एक बेडरूम पाहिलं, आता दुसरं बेडरूम.
दुसऱ्या बेडरूमला पण पी ओ पी केलेली आहे आणि ह्या बेडरूमला लागूनच एक किड्स रूम आहे. हे तिसरं बेडरूम, किड्स रूम, अभ्यासासाठी मुलांसाठी तिसरं बेडरूम आहे. अलमारी तुम्ही पाहू शकता, त्याला दोन खिडक्या दिलेल्या आहेत आणि ह्या बेडरूमला लागूनच खूप मोठी अशी बाल्कनी दिलेली आहे. वरच्या मजल्यावरची बाल्कनी आहे, दुसऱ्या मजल्यावरची. इथून खिडकी हवा हवा येऊ शकते. समोरच ह्या बाल्कनीच्या समोरच गार्डन वगैरे आहे. तुम्हाला गार्डनचा व्ह्यू पण बघण्यात येईल. हा समोर गार्डन. आता आपण दुसरा आणि तिसरा बेडरूम बघितलो. आता आपण चौथ्या बेडरूममध्ये आलो आहोत. चौथ्या बेडरूमला पण दक्षिण दिशेला खिडकी दिलेली आहे आणि पी ओ पी केलेली आहे. पी ओ पी तुम्ही पाहू शकता. दोन खिडक्या दिलेल्या आहेत टोटल. आणि बेडरूमची जी दिशा आहे ती उत्तर येते. वरच्या मजल्यावरती सेपरेट टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. आता चार बेडरूम झाले. आता आपण पाचवा बेडरूम पाहून घेऊ. हे पाचवं बेडरूम आहे विथ खिडकी आणि त्याला पण पी ओ पी केलेली आहे. ओनरने मन लावून काम करून घेतलेलं आहे बंगल्याचं. आणि खिडकी उघडल्यानंतर तुम्हाला खिडकीच्या बाहेर एक रोड पंधरा फुटाचा आणि त्याच्यानंतर कंपाऊंडवाला पण कंपाऊंडवालच्या नंतर एक पंधरा फुटाचा रोड आणि त्याच्या बाजूला ग्रीन बेल्ट. हे टॉयलेट बाथरूम आहे. दोन बेडरूम जे आहे त्याच्या बाजूला ग्रीन बेल्ट दिलेला आहे आणि तिसरं जे बेडरूम आहे ते तिसऱ्या बेडरूमच्या समोर गार्डन दिलेलं आहे आणि दिशा पूर्व येते. टोटल पाच बेडरूम झाले किड्स रूमसहित, एक किचन, एक हॉल आणि दोन हजार अठ्ठ्याऐंशी स्क्वेअर फूट प्लॉट एरिया. बांधकाम परवाना आहे तुम्हाला, जेणेकरून बँक लोनला काही अडचण नाही. आणि ऑलरेडी ह्या घरावरती तीस ते पस्तीस लाख रुपये ओनरची लोन चालू आहे. आता आपण वरच्या मजल्यावरती आलो आहोत. वरच्या मजल्यावर टेरेस आहे आणि सोलार विथ सोलार सोलार तुम्ही पाहू शकता. स्टोरेजसाठी दोन टाक्या दिलेल्या आहेत पाण्याच्या. आणि मी तुम्हाला टेरेसवरून तर रिंग रोड दाखवू शकतो. मंत्री पेट्रोल पंपाच्या एकदम थोडंसं पुढे लक्ष्मी चौक या एरियामध्ये हे एरिया येतो, ही सोसायटी येते. हे रोड तुम्ही पाहू शकता, रिंग रोड आहे, एकदम जवळ रिंग रोड आहे. वाहने तुम्ही पाहू शकता रिंग रोडवरचे. आणि इथून तुम्हाला डीमार्टही दाखवून घेतो मी. डीमार्ट खूप जवळ आहे.
गीते साहेबाची ही जी अपार्टमेंट आहे त्याच्या बाजूला डीमार्ट आहे. तर डीमार्ट पण तुम्हाला दाखवून घेतो. डीमार्ट पण खूप जवळ आहे. आपणाला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. शेत जमीन, प्लॉट, घर, आपली कोणतीही प्रॉपर्टी असेल तर आम्ही विक्री करून देऊ. विश्वास तुमचा, मेहनत आमची. हे डीमार्ट तुम्ही पाहू शकता. अशा नवीन एका व्हिडिओसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.